स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूरच्या पथकाने दोन चोरीचे गुन्हे केले उघड. एका संशयित आरोपीसह नऊ लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांची पथकाने राधानगरी तालुक्यातील दोन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. यामध्ये दोन सोन्याची चिताकं, मोटारसायकल असा नऊ लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमालासह आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले. राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटणकर आणि चक्रेश्वरवाडी येथील दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये वृद्ध महिलांच्या गळ्यातील चिताके चोरण्याचा प्रकार घडला होता. याबाबतची नोंद राधानगरी पोलिसात झाली होती. याबाबत स्थानिक गुन्हे शाखा पथकाने याबाबत तपास करत नामदेव शिवाजी पाटील या चौतीस वर्षाच्या युवकाला ताब्यात घेत त्याच्याकडून दोन चिताकं आणि दुचाकी असा नऊ लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.